भारत भ्रमण यात्रा 2024. आपलं पूर्ण हा 2024चा वर्ष भारत भ्रमण यात्रेमध्ये जाणार आहे. साधू संत कृपा, शाहू फुले आंबेडकर विचार, गोरगरीब जनता, मायबापचा आशीर्वाद, सर्व जनता जनार्दनच्या कृपेने भारत भ्रमण यात्रा, साधू संतांच्या कृपाने भारत भ्रमण यात्रा अतिशय छान चालू आहे. सर्व माझा मित्रपरिवार असल, जय जवान ग्रुप असल, पत्रकार बांधव असतील, या भारत भ्रमण यात्रेला भरपूर लोकांचं सहकार्य, प्रेम आहे. त्यापोटी आपण भारत भ्रमण आपलं सक्सेस होत आहे. माननीय आबासाहेब गरुड, माजी सैनिक, सैनिक परिवार चाळीसगाव, त्रिदल सेना महाराष्ट्र, देशभक्त नागरिक पार्टी महाराष्ट्र, सैनिक समाज पार्टी महाराष्ट्र, प्रत्येक सैनिक परिवार, माझा फौजी बांधव, सर्वांचं भरपूर सहकार्य, सर्व मित्र परिवार आभार, धन्यवाद. आणि नवरात्र उत्सव 2024 त्या निमित्ताने माता वैष्णवदेवी कृपा सर्वांवर राहो. आई जगदंबा सर्वांना उदंड आयुष्य, बलाढ्य शक्ती देवो आणि या नवरात्र उत्सव निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय जवान, जय किसान, जय भीम, जय शिवराय, जय माताजी. आता आमचं बी माताजींची सेवा करायची आहे. माता कृपेनेच आपलं भारत भ्रमण यात्रा होत आहे.